शिवराज महाविद्यालयात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव. पुरस्कार माणसाची सामाजिक उंची वाढवतात – डॉक्टर डी आर मोरे. प्रत्येक चांगल्या कार्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे – डॉक्टर सी आर गोडसे. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे माजी प्रभारी कुलगुरू डॉक्टर डी आर मोरे यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी न्यू कॉलेज कोल्हापूरचे माजी प्राचार्य डॉक्टर सी आर गोडसे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पाचगणी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सतीश देसाई आणि सेवानिवृत्त प्रबंधक बी एस मोहिते उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर डी आर मोरे यांनी पुरस्कारांचे महत्त्व स्पष्ट करत चांगल्या कार्याला प्रेरणा मिळावी म्हणून मानसन्मान आवश्यक आहेत, असे पुरस्कार माणसाची सामाजिक उंची वाढवतात असं मत व्यक्त केलं. तसेच शिवराज महाविद्यालयाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी केलेलं कार्य दिशादर्शक असल्याचंही त्यांनी सांगितलं. या सोहळ्यात डी डी आसगावकर विकास ट्रस्टचा उत्कृष्ट शिक्षण संस्था पुरस्कार प्राप्त कर्मवीर विठ्ठलरामजी शिंदे शिक्षण संस्था तसेच मराठी समाजशास्त्र परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त प्राध्यापक व्ही एन गजेंद्रगडकर, उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राप्त संजय कुंभार, सहाय्यक शिक्षण पुरस्कार प्राप्त अस्मिता दीपक पाटील आणि महादेव शिवणगेकर, तसेच अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषदेचा नवदुर्ग पुरस्कार मिळालेल्या सामाजिक कार्यकर्ता रेखा पोद्दार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सी आर गोडसे यांनी चांगल्या कार्याची स्तुती केली पाहिजे, कारण अशा कार्यातूनच समाजाची प्रगती होते असं प्रतिपादन केलं. प्रमुख पाहुणे डॉक्टर सतीश देसाई यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, उपाध्यक्ष के जी पाटील, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम, पत्रकार दत्ता देशपांडे, डॉक्टर सुनील देसाई, राजेंद्र खोराटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर श्रद्धा पाटील आणि प्राध्यापक गौरव पाटील यांनी केलं, तर आभार प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन डॉक्टर रंगराव हेंडगे, ग्रंथपाल संदीप कुराडे, डॉक्टर महेश चौगुले, प्राध्यापक विक्रम शिंदे, डॉक्टर राहुल मगदूम, प्राध्यापक संतोष पाटील आणि डॉक्टर ए जी हरदारे यांनी केलं.